भारताचे एक सार्वभौम भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य लोकशाही गणराज्य घडवण्याचा घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व राजनैतिक राजनैतिक न्याय न्याय विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपासना उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य दर्जाची दर्जाची व संधीची समानता व संधीची समानता निश्चितपणे निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा प्राप्त करून देण्याचा आणि आणि त्या सर्वांमध्ये त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता त्यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक संकल्प निर्धार करून, करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत